पती नित्यक्रमाप्रमाणे फल व समिधा गोळा करण्यास वनात जाण्यास निघाला. सावित्री पती समवेत अत्यंत उत्साहाने वनात गेली. वरवर हसत असली तरी आतून ती अस्वस्थ होती. जणू तिच्या हृदयाचे दोन हिस्से तिने केले होते. एक हिस्सा सर्वतोपरी पतीचे अनुसरण करीत होता, तर दुसरा हिस्सा क्षणोक्षणी त्याच्या मृत्युकाळाचा विचार करीत होता. सत्यवानाने पत्नीसह वर्तमान फळे गोळा करून एका टोपलीत भरली व तो लाकडे तोडू लागला. असे करीत असताना परिश्रमाने त्याला घाम फुटला व मस्तकात तीव्र वेदना होऊ लागल्या. तो त्रास सहन होईना तेव्हा तो पत्नीस म्हणाला, माझ्याने आता काम करवत नाही, ग्लानी येते आहे. हे ऐकताच सावित्री लगबगीने त्याच्याजवळ गेली व त्याचे मस्तक आपल्या मांडीवर घेऊन झाडाखाली जमिनीवर बसली. त्यावेळेस यमधर्म सत्यवानाचे प्राणहरण करण्यास आला. त्या सूर्यासारख्या तेजस्वी पुरुषाला बघून सावित्रीने त्याला प्रणाम केला व आपण कोण आहात अशी पृच्छा केली. तेव्हा त्याने सत्यवानाचे प्राण घेऊन जाण्याचे प्रयोजन सांगितले व सत्यवानाचे प्राण पाशात बांधून तो मार्गस्थ झाला.